उत्तर चीनमध्ये मुसळधार पाऊस आणि पुरामुळे गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीत आतापर्यंत सत्तर जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण बेपत्ता आहेत. हेबेई प्रांतातील शिंगलॉंग आणि लुआनपिंग काउंटीमध्ये भूस्खलन आणि पुरामुळे सोळा जणांचा मृत्यू झाला असून बावीस जण बेपत्ता आहेत. बीजिंग आणि आसपासच्या परिसरात मृतांचा आकडा चव्वेचाळीस वर पोहोचलाय. तर मियून जिल्ह्यातील वृद्धाश्रमात एकवीस जणांचा मृत्यू झालाय. लाखो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. प्रशासनाकडून ठिकठिकाणी बचाव कार्य देखील वेगानं सुरू आहे. रशियाला सलग दुसऱ्या दिवशी भूकंपाचा जबरदस्त धक्का बसलाय. गुरुवारी कुरिल बेटांवर सहा पूर्णांक पाच रिश्टर स्केलचा भूकंप झाला. याआधी बुधवारी कामचटका बेटाजवळ तब्बल आठ पूर्णांक आठ रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला होता, जो जगातील सहावा सर्वात तीव्र भूकंप मानला जातोय. या भूकंपानंतर सुनामीच्या लाटा रशिया, जपान, चीन आणि अमेरिकेपर्यंत पोहोचल्या. जपानच्या एका किनाऱ्याजवळील शहरात उंच लाटा उसळल्या आहेत. या लाटांमुळे चार व्हेल्स किनाऱ्यावर येऊन पोहोचले. रशियाच्या एका द्वीपकल्पाजवळ आठ पूर्णांक आठ तीव्रतेचा शक्तिशाली भूकंप झाल्यामुळे जपानच्या एका शहरात या लाटा उसळल्या आहेत. रशियाच्या द्वीपकल्पाजवळचा हा भूकंप भयंकर होता. भूकंपाच्या काही तासानंतरच जपानमध्ये लाटा उसळताना दिसल्या. या भूकंपामुळे प्रशांत महासागराच्या अनेक भागांमध्ये सुनामीचा इशाराही जारी करण्यात आलाय. अनेक भागांना सावधगिरी बाळगायला सांगितलं गेलंय. रशियाच्या कुरिल बेटांजवळ समुद्रात आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला. यावेळी भूकंपादरम्यान स्टेरर सी लायन्स सैरावैरा पळताना पाहायला दिसले. यावेळी त्यांचा एक व्हिडिओ समुद्रातील पर्यटन करणाऱ्या काही लोकांनी चित्रित केलाय. ओखोत्स्क समुद्रातील अँटसिफ्योरोव या बेटाजवळ हा व्हिडिओ या पर्यटकानं काढलाय. या व्हिडिओमध्ये भूकंपाचे धक्के जाणवताच समुद्री सिंह म्हणजे सी लायन्स मोठ्या संख्येनं समुद्रात उड्या मारताना आणि किनाऱ्यापासून दूर पळत जाताना दिसत आहेत. या बेटावर समुद्रसिंहांनी मोठी वस्ती आहे. रशियामध्ये बुधवारी झालेल्या भूकंपानंतर सुनामीचा इशारा मागे घेण्यात आलाय. कामचटका द्वीपकल्पात आठ पूर्णांक आठ रिश्टर स्केलच्या विनाशकारी भूकंप झाला होता. तर विनाशकारी भूकंपानंतर तब्बल अकरा तासांनी सुनामीचा मोठा धोका टळलाय. या धोक्यामुळे या देशांसह अमेरिकेतील लाखो लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं गेलंय. जपानच्या वीस लाख लोकांना देखील सुरक्षित स्थळी हलवलं गेलं. दरम्यान धोका टळल्याने नागरिकांना सुटकेचा निश्वास सोडलाय. स्पेनच्या कॅसेरेस आणि ॲव्हिला या भागातील जंगलात वणवा पेटलाय. या भागात लष्कराच्या आपत्कालीन पथकाचे दोनशे अडतीस अधिकारी आणि एकोणनव्वद वाहनं तातडीने पोहोचली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्पेनमध्ये एकशे तीस ठिकाणी आगींच्या घटना नोंदवण्यात आल्या. गॅसेल या भागातही परिस्थिती गंभीर आहे. दोन हजार पंचवीस मध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त आगी लागल्यात, पण जळलेल्या क्षेत्राचं प्रमाण तुलनेने कमी आहे. हवामानातील बदल आणि उष्णता तसंच कोरडेपणामुळे आगींचं प्रमाण वाढत चाललंय. युरोप हा सर्वाधिक वेगाने तापमान वाढ अनुभवणारा खंड ठरलाय.
इराणकडून तेल खरेदी केल्याच्या आरोपामुळे अमेरिका आता थेट भारतातील कंपन्यांवर कारवाई करतोय. अमेरिकेने जवळपास सहा भारतीय कंपन्यांवर निर्बंध लादले असून या कंपन्यांनी इराणी पेट्रोकेमिकल उत्पादनांचा मोठ्या प्रमाणावर व्यवहार केल्याचा आरोप आहे. Alchemical Solutions, Global Industrial Chemicals, Jupiter Dyechem यासारख्या कंपन्यांचा यात समावेश आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं ही कारवाई जागतिक स्तरावरील वीस कंपन्यांवर केलेल्या कारवाईचा भाग असल्याचं स्पष्ट केलंय. ही कारवाई भारत अमेरिका व्यापार संबंधांवर आणि उद्योग जगतात मोठा परिणाम करू शकते. अमेरिकेचं अत्याधुनिक एफ थर्टी फाय लढाऊ विमान कॅलिफोर्नियामध्ये कोसळून मोठा अपघात झालाय. सुदैवाने पायलट सुखरूप बाहेर पडल्यानं त्याचा जीव वाचलाय. लॉकहीड मार्टिननं तयार केलेलं हे पाचव्या पिढीतील स्टेल्थ फायटर रडारपासून बचाव करण्याची क्षमता ठेवतं. याआधी भारतातील केरळमध्येही याच एफ थर्टी फाय विमानाचं आपत्कालीन लँडिंग झालं होतं. ट्रम्प राफेलवर टीका करत असतानाच अमेरिकेसाठी अभिमानाचं असं असलेलं हे विमान अपघात झाल्याने आता चर्चेचा विषय बनलाय. युद्धाविना घडलेल्या अपघातामुळे अनेक देश आता अमेरिकेसोबतच्या एफ थर्टी फाय या विमानाच्या करारांबाबत पुनर्विचार करू शकतात. फ्रान्स आणि ब्रिटन नंतर आता कॅनडाने देखील पॅलेस्टाईनला स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र म्हणून मान्यता देण्याची घोषणा केली आहे. पंतप्रधान मार्क कार्नी यांनी ही अधिकृत मान्यता सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत दिली जाईल असं सांगितलंय. यासोबतच कॅनडा हा पॅलेस्टाईनला मान्यता देणारा तिसरा जी सेव्हन देश बनलाय. गाझा पट्टीतील युद्धामुळे निर्माण झालेल्या मानवी संकटाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट होत आहे. इस्रायलवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढत असतानाच कॅनडाचा हा पवित्रा जागतिक राजकारणात मोठा संदेश देणारा ठरतोय. गाझा शहराच्या जिकिम भागात मदत वाटपादरम्यान चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत अठ्ठेचाळीस जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. इस्रायलच्या लष्करी कारवाई आणि नाकेबंदीमुळे गाझातील नागरिकांवर अन्नासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे मदत घेऊन आलेल्या ट्रकजवळ नागरिक मोठ्या अपेक्षेनं गर्दी करतायत. त्यामुळे चेंगराचेंगरीच्या घटना देखील घडतायत. अशाच घटनेत अठ्ठेचाळीस लोकांचा मृत्यू झालाय. नागरिकांनी घटनेतील जखमी आणि मृतांना हात गाड्यांवरून रुग्णालयात नेलं. या घटनेमुळे गाझातील मानवी संकटाची भीषणता पुन्हा एकदा जगासमोर आली आहे. युक्रेनमध्ये एका नव्या कायद्याविरोधात नागरिकांकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. या कायद्यामुळे युक्रेन देशाच्या भ्रष्टाचार विरोधी संस्थांची ताकद कमी होत असल्याचा आरोप आंदोलकांच्या वतीनं करण्यात आलाय. तर सरकार याच संस्थांचे अधिकार पूर्ववत करण्याच्या विधेयकावर मतदान करणार आहे. गेल्या आठवड्यात राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी असं एक विधेयक मंजूर केलं होतं, ज्यामुळे भ्रष्टाचार विरोधी संस्थांचं स्वातंत्र्य कमी झालं असा आरोप करत युक्रेनवर आता तीव्र निदर्शनं करण्यात आली होती.
युक्रेनमधील खार्किव प्रांतातील वासिशेवे गावात रशियाकडून मोठा हल्ला करण्यात आलाय. यावेळी रशियन हल्ल्यात एका सदुसष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून डझनभर लोक जखमी देखील झालेत. या घटनेच्या ठिकाणी इतर चार जखमींना वैद्यकीय मदत पुरवण्यात आली आहे. त्यापैकी किरकोळ जखमी झालेल्या तिघांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या हल्ल्यामुळे परिसरातील इमारतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, तर न्यायवैद्यक तज्ज्ञ अवशेषांचं विश्लेषण करत होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफच्या इशाऱ्याला चीनने सडेतोड उत्तर दिलंय. बळजबरी आणि दबावाने काही साध्य होणार नाही असे खडेबोल चीननं अमेरिकेला सुनावलेत. चीन नेहमीच आपल्या राष्ट्रीय हितांनुसार ऊर्जा आयात निश्चित करेल. टॅरिफ युद्धात कोणीही विजेता होऊ शकत नाही. बळजबरी आणि दबावाने काहीही साध्य करता येत नाही. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाने एक्स पोस्ट करत अमेरिकेला हे उत्तर दिलंय. रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवल्यास टॅरिफ वाढवू असा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनला दिलाय. फिलिपाईन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनँड आर मार्कोस ज्युनियर हे चार ते आठ ऑगस्ट दरम्यान भारत दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भारत भेटीवर येण्याचं निमंत्रण दिलं होतं. राष्ट्राध्यक्षपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हा त्यांचा पहिला भारत दौरा असेल. या दौऱ्यात त्यांच्यासह त्यांच्या पत्नी मादाम लुईस अरानोटा या सुद्धा उपस्थित असतील. अनेक कॅबिनेट मंत्र्यांसह इतर मान्यवर आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं उच्चस्तरीय शिष्टमंडळ देखील त्यांच्यासोबत येणार आहे. काही व्यावसायिक प्रतिनिधींची सुद्धा यावेळी उपस्थिती पाहायला मिळेल. चीनच्या शांघायमध्ये नुकतीच वर्ल्ड आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉन्फरन्स पार पडली. यानंतर ड्रायव्हरलेस टॅक्सींच्या व्यावसायीकरणाला अधिकृतरित्या सुरुवात झाली आहे. प्रशासनाने आठ ऑटोमोटिव्ह कंपन्यांना ए I connected वाहनांसाठी पहिल्या टप्प्यातील पायलट लायसन्स जारी केले आहेत. विशेष म्हणजे टायफून कोमे शांघायवर घोंगावत असताना देखील एका कंपनीने आपलं ड्रायव्हरलेस वाहन संचालन सुरू केलंय. या घडामोडीमुळे शांघाय स्मार्ट मोबिलिटीच्या दिशेनं मोठं पाऊल टाकत असून भविष्याच्या वाहतुकीचा मार्ग खुला करत आहे. व्हाईट हाऊसच्या प्रसिद्ध रोज गार्डनमध्ये राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सिमेंटची फरसबंदी केली आहे. एकोणीसशे तेरामध्ये first lady Elson will Ellen Wilson यांनी या उद्यानात गुलाबांची झाडं लावून त्याला रोज गार्डन असं नाव दिलं होतं. एकोणीसशे साठमध्ये बनी मेलन यांनी त्यांचं नवीन डिझाईन तयार केलं, तर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी तिथेच आपल्या मुलाचा लग्न सोहळा पार पाडला. क्लिंटन, बुश, ओबामा आणि ट्रम्प यांनी दरवर्षी thanks गिव्हिंगच्या टर्की पार्डनिंग ट्रेडिशनचा कार्यक्रम देखील इथेच आयोजित केला. त्यामुळे ट्रम्प यांनी केलेल्या या फरसबंदीवर आता संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. ऑस्ट्रेलियात सोळा वर्षांखालील मुलांना दहा डिसेंबरपासून यूट्यूबवर अकाउंट उघडण्यास बंदी घालण्यात येणार आहे. देशातील दळणवळण मंत्री अनिका वेल्स यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या वर्षी सोशल मीडियावर वयोमर्यादा लागू करणाऱ्या कायद्यानंतर आता यूट्यूबचाही यात समावेश करण्यात आलाय. तरीही मुलं व्हिडिओ पाहू शकणार आहेत, पण अकाउंट उघडता येणार नाहीये. पालकांची संमती असो किंवा आधी अस्तित्वात असलेलं अकाउंट, यात कोणतीही सूट देण्यात आलेली नाहीये. नियम मोडल्यास यूट्यूबला तब्बल पन्नास दशलक्ष डॉलर्सचा दंड देखील होऊ शकतो असं ऑस्ट्रेलियन सरकारनं सांगितलंय.
ए आय क्षेत्रातील आघाडीच्या वैज्ञानिक मीरा मुराती यांनी मेटाचे सीईओ मार्क झुकरबर्ग यांची तब्बल आठ हजार तीनशे कोटी रुपयांची ऑफर धुडकावून लावली आहे. ओपन एआयच्या माजी सीटीओ आणि थिंकिंग मशीन्स लॅबच्या संस्थापक असलेल्या मुराती यांनी हा निर्णय घेत टेक जगतात खळबळ उडवली आहे. चॅट जीपीटी, डॉल ई आणि कोडेक्स यासारख्या प्रकल्पांमागे त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. एआयच्या सुरक्षिततेवर आणि नैतिक विकासावर भर देणाऱ्या मुराती यांना ओपन एआय ब्रेम अशी ओळख मिळाली आहे. त्यांच्या निर्णयामुळे आता एआय क्षेत्रातील स्वतंत्र विचारसरणी अधोरेखित अधोरेखित झाली आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये मुसळधार पावसामुळे गंगा आणि यमुना नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. नदीकाठच्या सखल भागांमध्ये पूर येण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. नद्यांचं पाणी अनेक ठिकाणी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचलंय. त्यामुळे नदीकाठच्या वस्तीतील लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपत्कालीन यंत्रणा सज्ज असून परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. राजस्थानच्या सवाई माधोपूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे सुरवाल धरण ओव्हरफ्लो झालंय. सुरवाल धरणाचं पाणी गावात शिरल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय. प्रशासन आणि बचाव पथकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलंय. गावकरी सुरक्षित स्थळी स्थलांतरित झाले असून प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. संभाव्य धोका लक्षात घेता आवश्यक सुरक्षात्मक उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात चिनाब नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने प्रशासन अलर्ट मोडवर गेलंय. सततच्या पावसामुळे नदीची पाणी पातळी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचते. त्यामुळे स्थानिक नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. प्रशासनाने संभाव्य पूरस्थिती लक्षात घेता खबरदारीची पावलं देखील उचलली आहेत. प्रशासनाकडून चोवीस तास परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे. तसंच ठिकठिकाणी आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. डेहराडूनच्या पलटण बाजारात चोरी करताना एका तरुणीला रंगेहात पकडण्यात आलं. महिला उपनिरीक्षकांनी तिला अडवण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा तिने झटापट करत पोलिसांचे केस ओढले आणि त्यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर पोलिसांनीही तिचे केस ओढत तिला ता ताळ्यावर आणलं. अखेर पोलिसांनी मोठ्या प्रयत्नानंतर तिला ताब्यात घेतलंय. हा सगळा प्रकार एका ज्वेलर्सच्या दुकानात घडला. या तरुणीने आधी देखील अनेक चोऱ्या केल्या असून तिच्या साथीदारांचा शोध घेतला जातोय अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. उत्तर प्रदेशच्या महागंज परिसरात स्टंटबाजी करताना तरुणाचा अपघात झाला. पंचमुखी शिवमंदिरात श्रावण महिन्याचा मेळा सुरू होता. याच दरम्यान मौत का कुवामध्ये बाईक स्टंट करताना तरुणाचा अपघात झाला. तरुण बाईकवरून खाली कोसळला. त्यानंतर सुमारे पंधरा फूट खोल तरुण कोसळला. तरुण खाली पडल्यानंतरही एक तास बाईक विहिरीच्या भिंतीवर फिरत होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. जखमी तरुणावर सध्या उपचार सुरू आहेत. या तरुणाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानं सुदैवानं तो बचावलाय.
संघर्ष प्रत्येकाच्या वाट्याला असतोच, मात्र छत्तीसगडच्या सुरजपूर जिल्ह्यात एक आई मुलाच्या शिक्षणासाठी अक्षरशः नाल्यावरून प्रवास करताना दिसतेय. पावसानंतर नाल्यामध्ये पाणी साचल्यानं नागरिकांचा प्रवास अवघड झालाय. गावकरी दररोज अशा फुगलेल्या नाल्या ओढ्यातून आपल्या मुलांना शाळेने शाळेत नेतात. स्वतःचा जीव धोक्यात घालत ही लोकं मुलांच्या शाळेत खंड पडू देत नाहीत. मात्र या संपूर्ण प्रकारावर प्रशासनाने आतापर्यंत कोणतीही व्यवस्था केलेली नाहीये. भारताची जीडीपी दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सहा पूर्णांक चार टक्के राहील असा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं वर्तवलाय. देशांतर्गत मागणी आणि सरकारचा पायाभूत सुविधांवरील खर्चामुळे मागणी स्थिर राहण्याचा अंदाज आहे. I am एफने जागतिक आर्थिक पाहणी अहवाल जाहीर केलाय. भारतीय अर्थवाढीवर देखील भाष्य करण्यात आलंय. भारताची अर्थवाढ स्थिर दरानं होणार असून डॉलरची सहा पूर्णांक चार टक्के दरानं वाढ होईल असा अंदाज आहे. जमीन सुधारणा आणि सामाजिक सुरक्षेचे जाळं विस्तारण्याची देखील शक्यता आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांनंतर करण्यात आलेल्या ईव्हीएम तपासणी आणि पडताळणी प्रक्रियेत सगळे यंत्र योग्य स्थितीत असल्याचं स्पष्ट केलंय. या प्रक्रियेदरम्यान दहा उमेदवारांकडून आलेल्या अर्जांनुसार दहा विधानसभा मतदारसंघांमध्ये E V M, ballot unit, control unit आणि व्हीव्हीपॅट तपासण्यात आल्या. या सगळ्या तपासण्यांमध्ये सर्व मशीन्स डायग्नोस्टिक चाचण्यांमध्ये यशस्वी ठरल्या आणि व्हीव्हीपॅट स्लिपच्या संख्येमध्ये कोणताही फरक आढळला नाही. भारतीय रेल्वेकडून सामान्य प्रवाशांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात येत असतात. यातच आता पुढील पाच वर्षांमध्ये रेल्वे सतरा हजार जनरल आणि स्लीपर बोग्या गाड्यांना जोडण्यात येणार आहेत अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिली आहे. तर रेल्वेतील एकूण आसनांपैकी अठ्ठ्याहत्तर टक्के नॉन एसी आहेत, तसंच एकूण बोग्यांपैकी सत्तर टक्के नॉन एसी बोग्या असतील. सरकारने मंजूर केलेल्या शंभरपैकी चौदा अमृत भारत गाड्या कार्यरत आहेत अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. तथागत गौतम बुद्धांचे अवशेष तब्बल एकशे सत्तावीस वर्षांनी भारतात परतलेत. उत्तर प्रदेशच्या पिपराहवा आणि कपिलवास्तू परिसरात झालेल्या उत्खननात हे अवशेष सापडले होते. ब्रिटिश राजवटीत हे अवशेष देशाबाहेर गेले होते. गेल्या मे महिन्यात ते चक्क थायलंडमध्ये लिलावात विकले जाणार होते, मात्र भारताने वेळीच हस्तक्षेप केला, त्यामुळे आता हे अवशेष भारताच्या हाती आलेत. उत्तर प्रदेशातील पिपराहवामध्ये अठराशे अठ्ठ्याण्णव साली एका प्राचीन बौद्ध स्तूपाच्या उत्खननात हे अवशेष हाती लागले होते.